नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार योजना आता नुकतीच बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही बाहेरून सुरू करण्यात आली आहे आणि अर्ज झपाट्याने ऑनलाईन होताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून एक महत्त्वाचा लेख आपल्याला मिळाला आहे. तर या लेखामध्ये काही महत्त्वाचे बदल सुद्धा करण्यात आले आहेत. ते नेमकं बदल कोणते करण्यात आले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहेत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असा चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला नेहमी आणि दररोज भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो, चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा कामगार कल्याणकारी योजनेचा एक महत्त्वाचा लेख आपल्याला मिळाला आहे. तर या लेखामध्ये अशी नेमकी काय माहिती आहे ते आपण पाहूया. तर नवीन कामगार कायदे लागू करताना कामगार हिताची काळजी घेण्यात येईल, तसेच भारतीय मजदूर संघाने घेतलेल्या हरकतींचा पूर्ण विचार केला जाणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज केलं आहे. भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं नवीन लेबर कोड आणि बी एम एस या विषयावर आयोजित सेमिनारमध्ये बोलले आहेत. तर या प्रसंगी व्यासपीठावर भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल ढुमणे, महामंत्री किरण मिलगीर, अखिल भारतीय उपाध्यक्ष राजबिहारी शर्मा, क्षेत्र संघटन मंत्री श्री राधेश्यामजी नाम लोखंडे, महाराष्ट्र श्रम विज्ञान संस्थेच्या संचालक श्रीमती रोशनी कदम पाटील आणि प्राध्यापक पी एम कडूकर उपस्थित होते. तर नवीन कामगार कायदे दोन हजार एकोणावीस दोन हजार वीस पासून संसदेने पास केलेले असून ते लागू करण्याबाबत केंद्र व राज्य सरकार विचार करणार आहेत. तर या पार्श्वभूमीवर या कायद्यांबाबत भारतीय मजदूर संघाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी या सेमिनारचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. सेमिनारचे उद्घाटन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी केले. तर एन ढुमणे आणि श्री शर्मा यांनी या कायद्यांबाबत भारतीय मजदूर संघाची भूमिका विशद केली आहे. तर या निमित्तानं एन ढुमणे यांनी लिहिलेल्या नवीन लेबर कोड आणि बी एम एस या पुस्तकाचे प्रकाशन भारतीय श्रम शोध मंडळाच्या वतीनं कामगार मंत्री श्री फुंडकर हस्ते करण्यात आले आहेत. तर सामाजिक सुरक्षा कोड दोन हजार वीस आणि वेतन कोड दोन हजार एकोणावीस हे कामगार कायदे असंघटित आणि संघटित क्षेत्रातील कामगारांच्यासाठी लाभदायक असून घरेलू बांधकाम, अंगणवाडी, आशा सेविका, फेरीवाले, रिक्षा चालक, टॅक्सी चालक आदी असंघटित क्षेत्रातील सुमारे पन्नास कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि असंघटित आणि संघटित क्षेत्रातील सर्व कामगारांना किमान वेतन हमी देणार असल्यानं तात्काळ लागू झालं पाहिजे, अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली आहे. तर त्याबरोबर औद्योगिक संबंध कोड दोन हजार वीस आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामाची स्थिती कोड दोन हजार वीस या कोडमधील कारखाना बंद करणं, कामगार कपात, lay off, fix term employment, standing order आणि कंत्राटी कामगारांशी संबंधित अनेक तरतुदी बदलून मगच ते कायदे लागू करावेत, अशी मागणी भारतीय मजदूर संघाच्या वतीनं यावेळी केली आहे.
तर या सेमिनारला राज्यभरातून संरक्षण, वीज मंडळ, बँका, विमा, अणुऊर्जा, पोस्ट, मध्य रेल्वे, पश्चिम railway, R C F port trust, खाजगी कारखाने, सार्वजनिक उद्योग, सहकारी बँका, सामाजिक कर्मचारी, सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस, कंत्राटी कामगार, अंगणवाडी घरेलू कामगार, रिक्षा चालक, फेरीवाले, टॅक्सी चालक, बीडी, मर्चंट नेव्ही, सुरक्षा रक्षक, एअर इंडिया आदी उद्योगातील अडीचशेपेक्षा जास्त प्रतिनिधी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक किरण मिलगर यांनी तर सूत्रसंचालन बाळासाहेब भुजबळ यांनी केले आहे. तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुंबईचे सचिव संदीप कदम यांनी केले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता कामगार कल्याणकारी मंडळ यांनी काही महत्त्वाचे बदल या माहितीप्रमाणे केले आहेत. तर तुम्ही पाहू शकता या जी बैठक आहे त्या बैठकीच्या पाठीमागं सेमिनार, नवीन लेबर कोड आणि बी एम एस या संदर्भात ही माहिती अपडेट करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा महत्त्वाचा लेख आपल्याला मिळाला आणि या लेख संदर्भातच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती मित्रांनो त्या ठिकाणी दिली आहे. तर मग आता नेमकं कामगार मंत्री आकाश साहेब फुंडकर यांनी कामगारांसाठी हा जो निर्णय घेतला आहे या निर्णयासंदर्भात तुमचं नक्की मत काय आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर तुमचा कामाचा असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.